तुम्ही आता 40शी ओलांडली असेल किंवा 40च्या उंबरठ्यावर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अमृत ठरणार आहे. 40शी म्हणजे अनुभवाचा एक टप्पा, पण याच वयात शरीर अनेक बदल दर्शवते. थकवा, पचनशक्ती मंदावणे, सांधेदुखी आणि सततचे आजार यामागचं मुख्य कारण काय आहे? आयुर्वेद सांगते, याचं मुख्य कारण आहे आपल्या शरीरामध्ये जमा झालेलं आम. यालाच विषारी द्रव्य असं देखील म्हणतात. आपल्या शरीराच्या नैसर्गिक शुद्धीकरणाची प्रक्रिया 40 नंतर मंदावते. त्यामुळे आम जमा होऊन आपल्या शरीरामधील वात, पित्त, कफ या त्रिदोषांचा समतोल बिघडतो. आज आपण याच आमाला आपल्या शरीरातून मुळासकट काढून टाकण्यासाठी म्हणजेच 40 नंतर आपलं शरीर डिटॉक्स करण्यासाठी योग आणि आयुर्वेदाच्या शक्तिशाली ज्ञानाचा आधार घेणार आहोत. ही तात्पुरती फॅट डाएट नसून तुमच्या जीवनशैलीला एक आरोग्यदायी दिशा देणारी एक अभ्यासपूर्ण दिनचर्या आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा डिटॉक्स काढा सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर आपला सगळ्यात पहिला प्रश्न असा पडतो की 40 नंतरच डिटॉक्स का? आयुर्वेदानुसार 40 नंतर आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढण्यास सुरुवात होते आणि या वाढलेल्या वातदोषामुळे आपली पचनक्रिया मंदावते आणि अन्न व्यवस्थित न पचल्यामुळे त्याचे रूपांतर आममध्ये होते. आम म्हणजेच न पचलेलं अन्न आणि विषारी द्रव्य होय. आयुर्वेदात असं म्हटलं आहे की सर्वेषाम अपि रोगाणाम निदानम कुपितामलः. याचाच अर्थ की आपल्या शरीरामधील सर्व रोगांचं मूळ कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये जमा झालेले दूषित असे मल म्हणजेच आम होय. तर 40 नंतर आपली पचनशक्ती मंद झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये पोटाचे विकार जसे की बद्धकोष्ठता, गॅस, त्वचेचे विकार म्हणजे चेहरा निस्तेज होणं किंवा चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारची चमक न राहणं, सांधेदुखी आणि थकवा, तर या प्रकारच्या समस्या निर्माण व्हायला लागतात. म्हणूनच या वयात आपल्या शरीरामधील नैसर्गिक डिटॉक्स या प्रक्रियेला चालना देणं हे खूप गरजेचं आहे आणि यासाठीच आपण योग आणि आयुर्वेदाचा समन्वय साधूया. आता आयुर्वेदिक पद्धतीने डिटॉक्स कसा करायचा हे पाहताना आपण आहार आणि औषधींच्या माध्यमातून तो कसा करू शकतो ते पाहणार आहे. कारण आयुर्वेदिक डिटॉक्सचा मुख्य पाया आहे तो म्हणजे आहार. आता हा आहार घेताना देखील हा आहार आमपाचक कार्य करणारा असावा. तर यामध्ये नंबर 1 म्हणजे की हा आहार हलका आणि पचायला सोपा असावा. तर यासाठी आपण आपल्या आहारामध्ये मुगडाळ तांदळाची खिचडी, वेगवेगळ्या भाज्यांचे सूप, पॉलिश तांदळाच्या ऐवजी हातसडीचे तांदूळ किंवा जुने तांदूळ, त्याचबरोबर धान्य वापरताना देखील जुनं धान्य वापरणं गरजेचं आहे. आता नंबर 2 म्हणजे मसाले वापरताना जिरे, धने, हिंग, आले यांचा वापर आपल्या आहारामध्ये वाढवणं गरजेचं आहे, कारण हे सगळे पदार्थ आपली पचनशक्ती वाढवून आम पचवण्यास मदत करतात. आता नंबर 3 म्हणजे की संध्याकाळच्या वेळेला हलकं जेवण करा, म्हणजे सूर्यास्तानंतर जड अन्नाचं सेवन करणं आपण टाळणं गरजेचं आहे, कारण आपण जर असं केलं तर याचं रूपांतर आमामध्ये म्हणजे विषारी द्रव्यामध्ये होण्याची शक्यता वाढते. नंबर 4 म्हणजे की हायड्रेशन व्यवस्थित ठेवा. आमाचं पचन व्यवस्थित होण्यासाठी दिवसभर कोमट पाण्याचं सेवन करा. सकाळी उठल्यानंतर एक ग्लासभर मध आणि लिंबू टाकलेलं पाणी किंवा आलं आणि हळद टाकलेलं पाणी प्या. यामुळे आपली चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझमची क्रिया सुधारण्यासाठी मदत होते. आता नंबर 5 म्हणजे की आठवड्यातून एक दिवस हा लघु उपवास दिवस म्हणून ठेवा. म्हणजे या दिवशी फक्त फळे किंवा सूप किंवा ताकाचं सेवन करणं, तर हेच पदार्थ आपल्या आहारामध्ये ठेवले तर आपल्या शरीरामध्ये जे जास्त प्रमाणात तयार झालेले काही विषारी द्रव्य असतात तर त्याचं पचन होण्यासाठी आपल्याला हा दिवस मदत करतो. आता आयुर्वेदिक पद्धतीने डिटॉक्स करताना आहार जशी मुख्य भूमिका बजावतो त्याच पद्धतीनं काही आयुर्वेदिक औषधी देखील आहे की त्याच्या सेवनामुळे आपल्या शरीराचं नैसर्गिकरित्या डिटॉक्स व्हायला मदत होते. तर आयुर्वेदामधील काही महत्त्वाचे शरीर डिटॉक्स करणारे काही द्रव्य आहेत तर ते आपण पाहूया. यामधील सगळ्यात पहिलं द्रव्य आहे त्रिफळा चूर्ण. तर त्रिफळा हे सर्वोत्तम रसायन आणि रेचक आहे. त्रिफळामध्ये आवळा, हिरडा, बेहडा या तीनही द्रव्यांचा एकत्र समावेश केलेला असतो. आता आपलं शरीर डिटॉक्स करण्यासाठी त्रिफळा चूर्णाचा वापर करताना रात्री झोपताना 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्या. हे आपल्या आतड्यांची सफाई करून आपल्या शरीरामधील आम बाहेर टाकते. यामधील नंबर 2 चं आयुर्वेदिक औषधी आहे गुळवेल चूर्ण. याला गिलोय असं देखील म्हटलं जातं. तर गुळवेल चूर्ण हे आपल्या शरीरामधील रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि आपल्या शरीराची रक्तशुद्धी करण्यासाठी एक उत्तम औषधी आहे. या चूर्णाचं सेवन करताना देखील आपण अर्धा चमचा या प्रमाणामध्ये कोमट पाण्यासोबत सेवन करू शकतो. आता पुढचं तिसरं औषध आहे कडुनिंब चूर्ण. तर कडुनिंब चूर्ण हे आपलं रक्त शुद्ध करून आपल्या त्वचेच्या समस्या कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं औषध आहे. आपल्या शरीराच्या शुद्धीसाठी आपण ह्या चूर्णाचं सेवन करताना देखील पाव ते अर्धा चमचा इतक्या प्रमाणामध्ये या चूर्णाचं सेवन करावं. हे सेवन करताना नेहमी कोमट पाण्यासोबत करावं. याच्या सेवनाने आपल्या शरीरातील अतिरिक्त वाढलेला आमदोष कमी व्हायला मदत होते. आता याचबरोबर ह्या तीनही चूर्णांचं म्हणजे त्रिफळा चूर्ण, गुळवेल चूर्ण आणि निंब चूर्ण यांचं सेवन आपल्याला एकत्र करून देखील रात्री झोपण्यापूर्वी करता येईल. तर हे सेवन करताना देखील याचं प्रमाण आपल्याला त्रिफळा चूर्ण 1 चमचा, गुळवेल चूर्ण अर्धा चमचा आणि कडुनिंब चूर्ण पाव चमचा इतक्या प्रमाणात हे चूर्ण एकत्र घेऊन कोमट पाण्यासोबत याचं सेवन केलं तर निश्चितच आपल्या शरीरामधील जे वाढलेले विषाक्त पदार्थ आहेत शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी याची आपल्याला नक्कीच मदत होईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्यामधील काही व्यक्तींना काही शारीरिक व्याधी असतील, काही तक्रारी असतील तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने जर या सगळ्या गोष्टी घेतल्या तर आपल्या प्रकृतीनुसार आपल्याला या चूर्णांचं सेवन करणं जास्त सोयीचं जाईल. डिटॉक्स या प्रक्रियेमध्ये योगाचे महत्त्व हे अनमोल आहे. योगासने आणि प्राणायाम आपल्या शरीरामधील अग्नी प्रज्वलित करून आम पचवतात आणि आपल्या अवयवांना उत्तेजित करतात. तर आपल्या शरीराचं नैसर्गिकरित्या डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी आपण काही प्रभावी योगासनं पाहणार आहोत. तर यामधील पहिलं योगासन आहे पवनमुक्तासन. तर हे आसन करताना पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून केलं जातं आणि दोन्ही पायांना दोन्ही हाताच्या साह्याने मिठी मारून या आसनाची स्थिती घेतली जाते. आणि ज्यांना मान उचलणं शक्य असेल त्यांनी या स्थितीमध्ये मान उचलून ही स्थिती कायम ठेवली तरी चालणार आहे. हे आसन आपल्या पोटामधील गॅस, बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आसन आहे. या आसनामुळे आपल्या पोटातील आतड्यांना नैसर्गिकरित्या मसाज मिळतो आणि त्याचं कार्य सुधारण्यासाठी, अडकलेला अपानवायू बाहेर पडण्यासाठी अतिशय मदत मिळते. दैनंदिन जीवनामध्ये या आसनापासून अपेक्षित फायदे मिळण्यासाठी ह्या आसनामध्ये आपल्याला 1 मिनिटं आणि नंतर हळूहळू सरावाने 2 मिनिटांपर्यंत थांबता येणं गरजेचं आहे. आता दुसरं आसन आहे भुजंगासन. तर हे आसन करताना देखील पोटावर झोपलेल्या स्थितीमधून केलं जातं. या आसनामध्ये आपल्याला दोन्ही हात छातीच्या रेषेमध्ये आणून सावकाश डोकं, मान, छाती आणि पोटाचा काही भाग हळूहळू वर उचलला जातो. म्हणजे एखाद्या भुजंगाप्रमाणे आपल्या शरीराची स्थिती या आसनामध्ये घेतली जाते. ह्या आसनामुळे आपल्या पचन संस्थेमधील अवयवांना जे काही ताण मिळतात किंवा काही भागावर जे काही दाब निर्माण होतात त्यामुळे आपल्या पचन संस्थेची कार्यक्षमता वाढण्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त ठरते. त्याचबरोबर आपल्या पोटावरील चरबी कमी करण्यासाठी देखील हे आसन अतिशय उपयुक्त आहे. तर अपेक्षित परिणाम मिळण्याकरता आपल्याला हे आसन देखील 1 मिनिट इतक्या वेळेपर्यंत टिकवणं गरजेचं आहे. तिसरं आसन आहे अर्ध मत्स्येंद्रासन. तर हे आसन देखील बसलेल्या स्थितीमधून केलं जातं. ह्या आसनामुळे आपल्या पाठीच्या कण्याला एक प्रकारचा पीळ दिला जातो. ज्या प्रकारे ह्या आसनामध्ये ट्विस्टिंग केलं जातं त्यामुळे आपलं यकृत आणि किडनीला उत्तेजन मिळते आणि त्यामुळे ह्या मुख्य अवयवांचं कार्य सुधारल्यामुळे आपल्या शरीरामध्ये तयार झालेले जे काही विषारी द्रव्य आहेत ते बाहेर टाकण्याची क्षमता वाढते. तर ह्या आसनाचा सराव देखील आपल्याला दररोज दोन्ही बाजूंनी, म्हणजे हे आसन करताना आपल्याला डाव्या बाजूनी आणि उजव्या बाजूनी असं करावं लागतं आणि दोन्ही बाजूंनी हे आसन आपल्याला 2-2 मिनिटं इतक्या वेळेपर्यंत टिकवणं गरजेचं आहे. आता पुढचं चौथं आसन आहे उत्तान पादासन. तर हे आसन करताना देखील पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून केलं जातं. हे आसन करताना आपले दोन्ही पाय 90 अंश इतक्या कोनामध्ये वर उचलले जातात. ह्या आसनामुळे देखील आपल्या पोटावरील जी अतिरिक्त वाढलेली चरबी आहे ती कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते.
हे आसन करताना आपल्याला 1 मिनिट इतक्या कालावधीपर्यंत टिकवलं तर ह्या आसनाचे अपेक्षित परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात. पुढचं पाचवं आसन आहे शवासन. हे आसन पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून केलं जातं. या आसनामुळे आपल्या शरीराला आणि आपल्या मनाला विश्रांती मिळते आणि ही विश्रांती आपल्या शरीराच्या डिटॉक्स या प्रक्रियेसाठी अत्यंत आवश्यक आहे. तर शवासन देखील आपण दररोज नियमितपणे 5 मिनिटं करणं आवश्यक आहे. तर शवासन कसं करावं या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्याला जर हा व्हिडिओ बघून सूचनांसह शवासन करायचं असेल तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण अवश्य ह्या सूचना ऐकून शवासन करावं. आता डिटॉक्सिफिकेशन या प्रक्रियेसाठी आपल्या शरीरामध्ये उपयुक्त अशा श्वसनक्रिया कोणत्या आहेत किंवा प्राणायाम कोणते आहेत तर त्याविषयी आपण थोडक्यात पाहूयात. तर यातली सगळ्यात पहिली प्रक्रिया म्हणजे कपालभाती. तर कपालभाती ही क्रिया हठयोगामध्ये शुद्धिक्रिया म्हणूनच सांगितलेली आहे, कारण हठयोगामध्ये देखील ह्या शुद्धिक्रिया आपल्या शरीरामधील नाड्यांतील जे काही अनावश्यक मल आहेत ते काढून टाकण्यासाठीच केल्या जातात. कपालभाती या क्रियेमध्ये जलद होणाऱ्या श्वासोच्छ्वास या क्रियेमुळे शरीरामधील कार्बन डायऑक्साईड आणि विषारी वायू बाहेर फेकले जातात आणि यामुळे आपला पाचक अग्नी वाढतो आणि आम पचतो. डिटॉक्सिफिकेशन या क्रियेसाठी कपालभाती ही क्रिया देखील आपल्या दररोजच्या सरावामध्ये 3 मिनिटं ते 5 मिनिटं करणं गरजेचं आहे. आपल्या क्षमतेप्रमाणे आपण हा कालावधी कमी अथवा जास्त करू शकतो. तर कपालभाती कशी करावी या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ बघून हा कपालभाती ही क्रिया शिकावी आणि त्या पद्धतीनं आपण ही क्रिया करावी. प्राणायाम प्रक्रियेमधील दुसरी क्रिया म्हणजे भस्त्रिका प्राणायाम. तर भस्त्रिका प्राणायाम आपल्या शरीरामध्ये ऊर्जा आणि उष्णता निर्माण करून आपलं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतो. तर आपल्या डिटॉक्सिफिकेशन या क्रियेसाठी आपण भस्त्रिका प्राणायाम देखील 5 आवर्तने किंवा 10 आवर्तने या पद्धतीने आपल्या क्षमतेप्रमाणे करावा. आतापर्यंत मी ज्या काही क्रिया सांगितलेल्या आहेत त्या जर आपल्याला माहिती नसतील तर सुरुवातीला आपण या मार्गदर्शनाखाली शिकून घ्याव्यात आणि नंतरच याचा अभ्यास करावा. डिटॉक्सचा खरा अर्थ आहे की आयुर्वेदिक दिनचर्या पाळणे. तर यातली नंबर 1 म्हणजे की उषःपान करणे. तर यासाठी सूर्योदयापूर्वी उठून कोमट पाणी पिणे किंवा रात्रीच पाण्यामध्ये त्रिफळा चूर्ण टाकून सकाळी हे त्रिफळाचं पाणी घेतलं तरी चालणार आहे. आता नंबर 2 म्हणजे अभ्यंग, याचा अर्थ तेलाची मालिश करणे. तर यासाठी तीळ तेलाने किंवा खोबरेल तेलाने आपल्या संपूर्ण शरीराची मालिश करून स्नान करणे गरजेचे आहे. या क्रियेमुळे आपलं रक्ताभिसरण सुधारायला मदत होते आणि त्वचेच्या माध्यमातून विषारी द्रव्य बाहेर पडण्यासाठी देखील मदत होते. तर अभ्यंग ही क्रिया किमान आठवड्यातून 3 वेळा करणं गरजेचं आहे.
आता नंबर 3 म्हणजे जीभ साफ करणे. तर यासाठी रोज सकाळी तांब्याच्या स्क्रॅपरने आपली जीभ साफ करा. या क्रियेमुळे रात्री जमा झालेले आम आणि काही जीवाणू शरीरात जाण्यापासून थांबतात. आता नंबर 4 म्हणजे नस्य. याचा अर्थ नाकामध्ये तूप किंवा तेल टाकणे. तर यासाठी आपण रोज सकाळी 2 थेंब अणुतेल किंवा साजूक तूप नाकात टाकल्यास डोकेदुखी, तणाव आणि श्वसनाचे विकार कमी होतात. आता नंबर 5 म्हणजे वेळेवर झोपणे. यासाठी रात्री 10 वाजेपर्यंत झोपावे, कारण झोपेमध्येच आपल्या शरीराची दुरुस्ती आणि शुद्धीकरण होत असते. आता नंबर 6 तो म्हणजे स्क्रीन डिटॉक्स. म्हणजे झोपण्यापूर्वी 1 तास आधी टीव्ही, मोबाईल या सगळ्यांना बंद करावं. आणि नंबर 7 ते म्हणजे कृतज्ञता. याचा अर्थ ग्रॅटिट्यूड व्यक्त करणे. आपल्या जीवनामध्ये अशा असंख्य गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत की ज्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे आणि ही व्यक्त केल्यामुळे आपल्या मनाची शुद्धी होण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. तर 40 नंतर डिटॉक्स करणे हे आपल्या शरीरासाठी एक वरदान आहे. आयुर्वेदाचार्य चरक म्हणतात, आरोग्यम भोजनाधीनम, म्हणजे तुमचं आरोग्य हे तुमच्या आहारावर अवलंबून आहे. तर याच आधारावर मी तुम्हाला डिटॉक्स करण्यासाठी एक शक्तिशाली काढा सांगते. तर या काढ्यासाठी 1 ग्लास पाणी, अर्धा इंच किसलेलं आलं, 4-5 तुळशीची पाने, अर्धा चमचे धने, चिमूटभर हळद, ही सगळी द्रव्य एकत्र करून उकळायला ठेवणे आणि हे पाणी अर्ध होईपर्यंत आपल्याला हा काढा उकळणं गरजेचं आहे. हा काढा एकदा उकळून अर्धा झाला की हा काढा गाळून कोमट झाल्यानंतरच याचं सेवन करणे. या काढ्याचं सेवन करण्यासाठी एकतर ते सकाळी उठल्यावर करावं किंवा संध्याकाळचं जेवण केल्यानंतर 1 तासानं केलं तरी चालणार आहे. या काढ्यामुळे आपलं पचन सुधारते, आपल्या चेहऱ्यावर तेज येते, तसेच आपल्या शरीरामधील आम व विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी हा काढा अतिशय उपयुक्त ठरतो. त्याचबरोबर आपल्या शरीरामधील मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी देखील हा काढा अतिशय उपयुक्त आहे. तर हा काढ्याचा डिटॉक्स आपण केवळ 7 दिवस करून पहा. या काढ्याच्या सेवनामुळे तुमच्या ऊर्जेमध्ये, पचनशक्तीमध्ये आणि त्वचेच्या तेजस्वितेमध्ये आपल्याला जबरदस्त फरक जाणवेल. तर तुम्ही आजपासून मी आत्तापर्यंत सांगितल्यापैकी कोणती गोष्ट सुरू करणार आहे, कपालभाती, काढा किंवा त्रिफळा चूर्णाचं सेवन, तर मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या 40च्या मित्रमैत्रिणींना देखील आपण ही माहिती शेअर करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी मी सांगितलेल्या दिनचर्येचं पालन करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.